जय हिंद सर्वांना, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे एम एच फोर्टी सिक्स भावा. तर आज आम्ही जाणार आहोत नयूला एक छोट्याशा राईडवरती घेऊन. जी राईड आहे ती आमच्या एक आमच्या साईडला एक फेमस धबधबा म्हणून आहे, माची प्रबल वॉटरफॉल. तिथे आम्ही नयूला घेऊन जाणार आहोत राईडसाठी. तर चला जाऊयात पुढे. फायनली नयू रेडी होऊन आलेली आहे. नयू रेडी आहेस ना राईडसाठी? चला नयू, मी आणि बाबा आज आम्ही जाणार राईडसाठी. फायनली मित्रांनो आमची राईड सुरू झालेली आहे. हे बाबा आणि नयू आणि आम्ही चाललो धबधब्याच्या दिशेने.
पप्पा
हा बघ नयू धबधबा बघ तिकडे.
कुठं?
हा बघ वरती प्रबलगड आहे, त्याच्या बाजूला कलावंतीन दुर्ग आणि त्याच्या पायथ्याशी आहे तो धबधबा.
हा या आम्ही शाळेत धबधब्या पाय घालायला. पप्पा मोबाईल ठेवा ना. पप्पा मोबाईल ठेवा ना.
हा बोल ना. हा थांब नंतर ठेवतो.
पप्पा पप्पा तर जोर काय होता बाबा.
हा
पप्पा
हा आहे मित्रांनो धबधब्याचा लांबून लुक.
आणि पाणी पण आहे भरपूर.
भरपूर पाणी आला ना तिकडे.
पप्पा पप्पा तिथे किती फूल होती माग.
हो हे बघ तिकडे पुढे बघ, समोर बघ.
धबधबा कुठे धबधबा?
धबधबा
कुठे धबधबा?
तुला माहित आहे का समोर तो समोर बघ, तो जो आहे ना वरती डोंगर मोठावाला, तो प्रबलगड आहे.
हा हा हा
आणि त्याच्या लेफ्ट साईडचा जो कॉर्नर आहे ना छोटासा, तो आहे कलावंतीन दुर्ग.
हा आणि त्याच्यामध्ये भरपूर.
आणि त्याच त्याच नावाने फेमस आहे तो माची प्रबल धबधबा.
पप्पा आता जवळ पोहोचले आहेत आपण.
हम्म. आता पोहोचू बघ आपण जवळ समोर.
पप्पा हे बघा
हे बघ समोर बघ तिकडे.
धबधबा. पप्पा धबधब्या पाय जायचं माझ्या धबधब्यात.
हम्म.
पप्पा
हा बघ समोर आला बघ आपला धबधबा येईल आता.
पप्पा जोरात का चालत बाबा?
जोरात नाही, स्लो चालतोय, रस्ता खराब आहे ना इकडे.
हा बाबा
नजारा बघ कसला वाटतोय, व्ह्यू बघ समोर, डोंगर बघ नाही त्या कॅन्टीन वरच जाऊ.
हा बाबा
हा आहे मित्रा.
भरपूर पाणी दिसतं होतं माझ्या.
हो, हा आहे मित्रांनो वॉटरफॉल,
धबधबा,
धबधबा.
हे धबधबा, हे धबधबा पप्पा, हे धबधबा.
फायनल आम्ही पोहोचलो धबधब्याच्या इकडे.
बाबा, पप्पा, पप्पा, पाणी किती वाहतंय. पप्पा, पप्पा, पप्पा.
नाही चालली पाण्यामध्ये. सोड हात, सोड. नाही एकटी जा.
हा? काय? या तुम्ही पण. पप्पा, येते थांबा, तुम्ही जा तिकडं.
कुठे चालले? जा पाण्यामध्ये.
तुम्ही इकडे या.
नको तू जा, मी थांबतो इथे.
अच्छा
तेव्हा बाबा गेले बघ, जा लवकर जा तू जा, मी नंतर जातो.
अच्छा ना.
जा, माझी ब- हे होत.
काय काय तुमचे? हा
काय नाही, जा. तेव्हा बाबा पण पाण्यामध्ये गेले बघ, जा लवकर.
थांबा.
मजा येते का?
हा.
उडी मार मग. जास्त पुढे नको जाऊ तिकडे.
बाबा, नक्की आहे तिथं. बाबा, बाबा.
फायनली नयुची राईड झाली आहे कंप्लीट आणि आम्ही आलो आहोत घरी आता. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक नक्की करा. धन्यवाद. जय हिंद सर्वांना.